येथील चौपाड विठ्ठल मंदिर येथे प्रसिद्ध पुरी भाजी केंद्र गेले वीस वर्ष संपूर्ण महाराष्ट्रात आणि सोलापुरात प्रसिद्ध आहे. जा जा तिथे. तसेच डोसा कडक आणि पेपर डोसा मिळतो. हा काय भैया, तुझं नाव काय?
ओंकार.
ओंकार. किती वर्ष करतोय काम?
चार वर्ष.
चार वर्ष झालं. परफेक्ट एकदम. आणि काय हे पण बनवतो का उडीद वडा?
उडीद वडा बी अजून येत नाही मला.
बर. सकाळी किती ते किती डोसा?
सकाळी आठ ते दुपारी एक वाजता.
दुपारी एक वाजेपर्यंत. त्या संध्याकाळी
संध्याकाळी पाच वाजता ते संध्याकाळी साडेनऊ पर्यंत.
पाच ते साडेनऊ आहे डोसा. बर.
पिशवी द्या डबल.
किती पुऱ्या असतात प्लेटमध्ये? किती पुऱ्या?
चाळीस पाच पुरी.
पाच पुऱ्या.
हां हां.
भजी पण. अरे वा, कोशिंबीर आणि सांबार. फक्त चाळीस रुपये.
हां, बरोबर.
बरोबर ना? सोलापुरात सर्वात स्वस्त आणि मस्त, ताजा फ्रेश एकदम.
हां.
आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. बोला, किती वर्षापासून सुरू आहे हे तुमचं हॉटेल?
बावीस वर्षापासून.
बावीस वर्ष झालं काम करताय. कष्ट भारी आहे यामध्ये आणि तुम्ही सर्वात प्रसिद्ध आहात सोलापुरात. सध्या तुमचं बावीस वर्षापासून पूर्वी काय सुरुवात झाली त्यामध्ये?
डोसा आमलेटपासून.
डोसा आमलेट किती वेळा होता तेव्हा बावीस वर्षापूर्वी? त्यावेळी कितीला होतं एक डोसा एक आमलेट?
तीन रुपयाला.
आणि गर्दी असायची नेहमी.
हो.
आता पण भरपूर गर्दी आहे. आता पुरी भाजी सुरू करून किती वर्ष झाले तरी?
सोळा वर्ष झाले.
सोळा वर्ष झाले तरी. बरं, आता फक्त चाळीस रुपयेमध्ये तुम्ही देताय. बरं, आणि काय काय तुमच्याकडं?
इडली आहे, वडा आहे, डोसा, आमलेट, उत्तप्पा, पुरी भाजी.
बर बर. आणि इडली वडा कधी सकाळीच का फक्त?
हो.
संध्याकाळी नाही? बरं, टायमिंग सकाळचं?
आठ ते दुपारी एक.
दुपारी एक. तुम्ही आता वीस वर्ष झालं हे व्यवसायात आहात. कसा आहे प्रतिसाद ग्राहकाचा?
चांगला आहे एकदम.
एकदम चांगला आहे. पोट भरून मिळतं आहे नाश्ता. सोलापुरात स्वस्त आणि मस्त. धन्यवाद.